जगातील पहिले प्रेमविवाह हे हिंदू धर्मात झाले आणि हे प्रेमविवाह होते भगवान शंकर आणि पार्वती मातेचे. भगवान शंकरांना मिळवण्यासाठी पार्वती मातेने खूप वर्ष घोर तपश्चर्या केली. पार्वती मातेसारखी कठीण तपश्चर्या या सृष्टीत कोणीही करू शकणार नाही आणि त्यांच्या या भक्ती आणि तप याची आठवण म्हणून हरतालिका हा सण साजरा केला जातो. पुढे जाण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. हरतालिका नावामागे एक गमतीदार गोष्ट आहे. हरण म्हणजे अपहरण आणि आलिका म्हणजे सखी. पण या हरतालिका नावाचा असा का अर्थ असणार? याचे कारण जाणून घेण्यासाठी ऐकूया एक मजेदार कथा. हिमालयाच्या रम्य पर्वतराजीमध्ये एक सुंदर राजकन्या राहत होती. तिचे नाव होते पार्वती. ती हिमालय राजा आणि राणी मेनावती यांची लाडकी कन्या होती. पार्वतीच्या मनात एक स्वप्न होतं. ती भगवान शिव यांना आपला पती म्हणून प्राप्त करू इच्छित होती. एके दिवशी एक बातमी आली जिने पार्वतीचे हृदय हादरले. कारण मातेच्या वडिलांनी त्यांचा विवाह विष्णूंशी करायचे ठरवले होते. पण पार्वती मातेला हे मंजूर नव्हते. मी फक्त शिवांना माझा पती म्हणून स्वीकारेल, दुसरे कोणीही नाही, असं त्यांनी ठामपणे ठरवले होते. त्यांनी आपल्या विश्वासू सखींना आपले दुःख सांगितले. त्या सखींनी मातेला धीर दिला आणि गुप्तपणे जंगलात नेले, जिथे पार्वती मातेला कोणीही शोधू शकणार नाही. त्या सखींनी पार्वती मातेला हरण केले, म्हणून या कथेला आणि पूजेला हरतालिका नाव पडले. जंगलात एका शांत आणि पवित्र ठिकाणी पार्वती मातांनी आपली तपश्चर्या सुरू केली. त्यांनी मातीपासून शिवलिंग बनवले, कारण माती ही शुद्धता आणि नम्रतेचे प्रतीक आहे. त्या रोज मातीपासून बनवलेल्या त्या शिवलिंगाची पूजा करायच्या. त्यांनी अन्न आणि पाणी सोडले, फक्त शिवांचे ध्यान केले. वर्षानुवर्ष त्यांची ही तपश्चर्या चालू राहिली. शरीर कमकुवत होत गेले, पण त्यांच्या मनातील विश्वास आणि प्रेम अधिक दृढ होत गेले. अखेरीस त्यांच्या या अटल भक्तीने आणि समर्पणाने भगवान शिव प्रसन्न झाले. एका शुभ क्षणी भगवान शिव मातेसमोर प्रकट झाले. शिवांचे तेजस्वी रूप पाहून पार्वती मातेंच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. भगवान शिव म्हणाले, पार्वती, तुझ्या भक्तीने माझे हृदय जिंकले आहे आणि मी तुझी मनोकामना पूर्ण करेन. तू माझी पत्नी होशील. पार्वती मातेंच्या आनंदाला पारावार उरला नाही. त्या दिवशी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला त्यांची तपश्चर्या फलद्रूप झाली. म्हणून दरवर्षी या तिथीला हरतालिका सण स्त्रिया उत्साहाने साजरा करतात. या प्रकारे पार्वती माता शिवांच्या पत्नी झाल्या आणि त्यांचे दाम्पत्य जीवन प्रेम, विश्वास आणि भक्तीचे प्रतीक बनले. ही कथा भक्ती, प्रेम आणि समर्पणाचा संदेश देते आणि सांगते की खऱ्या मनाने केलेली प्रार्थना कधीच व्यर्थ जात नाही. हरतालिका पूजा ही साधी पण खूप प्रभावी आहे. या सणाचा स्त्रियांना आणि मुलींना वेगळाच उत्साह असतो. कथेनुसार जसे पार्वती मातेने मातीपासून शिवलिंग बनवून त्याची पूजा केली होती, त्याचप्रमाणे स्त्रियाही हरतालिकेच्या दिवशी मातीपासून शिवलिंग बनवून त्याची पूजा करतात. हा सण भारतात वेगवेगळ्या प्रकारे आणि पद्धतीने साजरा केला जातो. आजकाल तर शहरी भागात तयार मातीच्या मूर्तींची पूजा केली जाते, तर काही ठिकाणी वाळूपासून किंवा मातीपासून शिवलिंग बनवून त्याची पूजा होते.
माझ्या माहेरी मी लहानपणापासून पाहत आले आहे हरतालिकेची मांडणी आणि ती मांडणी आज तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटते आहे. माझी आई आणि तिच्या मैत्रिणी मिळून हरतालिकेची पूजा करतात. ते नदीकाठी जाऊन तेथून वाळू आणतात. 4-5 चौरंगावर सामूहिक पूजा मांडतात. प्रत्येक चौरंगाला केळीचे खांब बांधले जातात. प्रत्येक चौरंगावर वाळूने शिवलिंग बनवली जाते. चौरंगाच्या चारही बाजूला 4 लिंग बनवतात, जे 4 देवतांचे प्रतीक मानले जाते. ते 4 देवता म्हणजे गणपती बाप्पा, भगवान विष्णू, दुर्गा माता, सूर्य भगवान आणि शिवलिंगाच्या आजूबाजूला 2 लिंगही बनवल्या जातात, ज्या पार्वती मातेच्या सख्या म्हणजे जया आणि विजया म्हणून त्यांची पूजा केली जाते. अशा प्रकारे दरवर्षी हरतालिकेची पूजा होत असे. मीही मोठी झाल्यानंतर माझ्या मैत्रिणीसोबत या पूजेत सामील व्हायची. एक वेगळाच उत्साह आणि आनंद आम्हा सर्वांना असायचा. आणि हो, हरतालिकेच्या रात्री सर्वजण मिळून गाणे म्हणायचे, नाचायचे. पण आता या सर्व गोष्टी फक्त आठवणीतच आहे, कारण शहरात असल्यामुळे ते सणांचं सेलिब्रेशन, तो उत्साह आणि आनंद मी खूप मिस करते. आणि या दिवशी अविवाहित मुली आणि स्त्रिया पूजेसह पूर्ण दिवस उपवासही करतात. उपवासामुळे शरीर हे डिटॉक्स होते आणि पचनसंस्थाही सुधारते. जसे मी या व्हिडिओद्वारे हरतालिकेची पूजा माझ्या माहेरी कशी साजरी होते ते शेअर केले, तसेच तुम्ही हा सण कसा साजरा करतात, तुमच्या खास परंपरा कमेंटद्वारे नक्की कळवा. माहिती कशी वाटली तेही सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. हर हर महादेव.